इयत्ता दहावीमधील गणित भाग दोनमधील समरूपता टॉपिक आपण पाहत आहोत. त्यातील त्रिकोणाच्या कोनदुभाजकाचे प्रमेय आपण पाहणार आहे. पण सुरुवातीस या प्रमेयास वापरल्या जाणाऱ्या काही कन्सेप्ट्स बघू. छेदिका म्हणजे काय? आकृती पहा. जर एखादी रेषा दिलेल्या दोन रेषांना दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर त्या रेषेला त्या दोन रेषांची छेदिका म्हणतात. रेख यल आणि रेख यम ची झेड ही छेदिका आहे. संगत कोन म्हणजे काय? जेव्हा दोन समांतर रेषांना एक छेदिका छेदते तेव्हा तयार होणारे ते कोन आहेत जे छेदिकेच्या एकाच बाजूला आणि छेदनबिंदूच्या सापेक्ष समान स्थितीत असतात. सोप्या भाषेत सांगायचे तर छेदिकेच्या आणि छेदनबिंदूच्या एकाच बाजूला असलेले. आकृती पहा. रेख यल वरील कोन ए हा झेड छेदिकेच्या उजव्या बाजूला आणि छेदनबिंदूच्या खाली आहे. तसेच कोन बी हा रेख यम च्या आणि छेदिकेच्या उजव्या बाजूला आणि छेदनबिंदूच्या खाली आहे. म्हणून कोन ए आणि कोन बी हे संगत कोन आहेत. म्हणून कोन ए एकरूप कोन बी. व्युत्क्रम कोन म्हणजे काय? दोन समांतर रेषांना छेदणारी छेदिका तयार करते तेव्हा तयार होणारे कोन हे कोन छेदिकेच्या विरुद्ध बाजूंना आणि समांतर रेषेच्या आत किंवा बाहेर असतात. वरील आकृतीमध्ये कोन ए आणि कोन सी हे व्युत्क्रम कोन आहेत. म्हणून कोन ए एकरूप कोन सी. तर आता त्रिकोणाच्या कोनदुभाजकाचे प्रमेय पाहू. प्रमेय: त्रिकोणाच्या कोनाचा दुभाजक त्या कोनासमोरील बाजूला उरलेल्या बाजूंच्या लांबीच्या गुणोत्तरात विभागते. आकृती पहा. पक्ष: त्रिकोण एबीसीच्या कोन सी चा दुभाजक रेख ए बी ला ई बिंदूत छेदतो. साध्य करायचे आहे A E divided by E B is equal to C A divided by C B. रचना करायची आहे. आकृतीत पहा. बिंदू बी मधील किरण सीई ला समांतर रेषा काढा. ती वाढवलेल्या ए सी ला बिंदू डी मध्ये छेदते. सिद्धता: किरण सीई पॅरलल किरण बी डी व रेख ए डी ही छेदिका. म्हणून कोन ए सी ई एकरूप कोन सी डी बी कारण संगत कोन. इक्वेशन नंबर एक. आता बी सी ही छेदिका घेऊन कोन ई सी बी एकरूप कोन सी बी डी कारण व्युत्क्रम कोन. इक्वेशन नंबर दोन. परंतु कोन ए सी ई एकरूप कोन ई सी बी कारण पक्ष इक्वेशन नंबर थ्री. म्हणून कोन सी बी डी एकरूप कोन सी डी बी विधान एक, दोन आणि तीन वरून. त्रिकोण सी बी डी मध्ये बाजू सी बी एकरूप बाजू सी डी, कारण एकरूप कोनासमोरील बाजू, म्हणून C B is equal to C D equation number four. आता त्रिकोण ए बी डी मध्ये रेख ए सी पॅरलल बाजू बी डी रचना केलेली आहे आपण, म्हणून A E divided by E B is equal to A C divided by C D, कारण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय इक्वेशन नंबर फाईव्ह जे आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, म्हणून A E divided by E B is equal to A C divided by C B विधान चार आणि पाच वरून. हे झाले साध्य.